बघा ते आजारी आहेत त्यांच्याविषयी तुम्ही आता असं काय वेडंवाकडं बोलू नका त्यांची प्रकृती फार नाजूक आहे तुम्ही काल ना हाताला पट्टी लावून बसलेले आहेत त्यांचे मंत्री त्यांना भेटायला गेले त्या मंत्र्यांनाही ते भेटले नाहीत नाही किती तब्येत त्यांची खराब आहे बघा अशा नाजूक प्रकृतीच्या माणसाला तुम्ही असं डिस्टर्ब करू करू नका पाच तारखेला ते येत आहेत का शपथविधीला ती का का की एअर अँब्युलन्समधून त्यांना यावं लागेल अशा चिंतेमध्ये अनेक लोक आहेत त्यांच्याकडे काल डॉक्टर गेले होते असं मी वृत्तपत्रामध्ये वाचलं त्यांना डॉक्टराची गरज आहे का मांत्रिकाची गरज आहे हा मांत्रिक अमित शाह पाठवत आहेत की नरेंद्र मोदीजी पाठवत आहेत त्यांना बरं करण्यासाठी यांच्या अंगातली जी भूत संचारलेली आहे ती उतरवायला पाहिजे आता आणि बहुधा ते काम जर देवेंद्र दे जी करत असतील तर हे चांगली गोष्ट आहे आनंदाची गोष्ट आहे बोले होण बघा असं आहे की हे ते ठरवणार आहेत का हे ते ठरवू शकतात का नाही हे नरेंद्र मोदीजी आणि अमित शाहजी ठरवणार यांच्या समोर कोणती हडकं टाकायची आणि तरी काय चघळायचं हे यांच्या हातात नाहीये यांच्या हातात फार तर रुसवे फुगवे आणि मग शरणागती या पलीकडे यांच्या हातात काही नाही तीन वर्षापूर्वी आम्ही जो निर्णय उद्धव ठाकरे साहेबांनी घेतला होता तो ह्याच स्वाभिमानाच्या रक्षणासाठी घेतला होता की आम्ही स्वाभिमानी आहोत आम्ही तुमच्या दारामध्ये शेपूट हलवो दुबे राहणार नाही